बघा, एक वस्तू A ने B ला 50% तोट्याने, B ने C ला तीच वस्तू 10% तोट्याने विकली. C ने D ला 25% तोट्याने विकली. जर D ने C ला वस्तूचे 1890 रुपये दिले तर त्या वस्तूची मूळ किंमत किती असा प्रश्न. लेकरांनो, इथं C आणि D चा व्यवहार 25% तोट्याचा. C ने लक्ष द्या, उलट जायचं. C ने D ला ती वस्तू 25% तोट्यानं विकली. कशी विकली? 25% तोट्यानं. या D न C ला दिलेली रक्कम 1890 इथं मांडा. सोबत गुणीला छेदस्थानी 100 वजा व्यवहार 25%चा. 1890 गुणीला 100 छेदस्थानी वजाबाकी 75, 25 3 75, 25 चूक 100 आणि हा भाग 3 सख 18, 3 गुणीला 30 90 म्हणजे 630 गुणीला 4 0 0 4 3 12 2 हातचाला 1, 4 सख 24 आणि 1 25. ही आहे C ची खरेदी. लक्ष द्या, 2520 रुपये ही C ची खरेदी आहे. आता B आणि C चा व्यवहार बघा. B ने C ला वस्तू 10% तोट्यानं, 10% B ने C ला 10% तोट्यानं विकली. ही C ची खरेदी प्राप्त झाली. ही C ची खरेदी मात्र B ची विक्री आहे. ह्या काही गोष्टी ठळक लक्षात ठेवा. ही C ची खरेदी मात्र B ची विक्री. B आणि C चा व्यवहार 10% तोट्याचा. लक्ष द्या, म्हणून ही B ची विक्री 2520 गुणिला 100, B आणि C चा व्यवहार 10% तोट्याचा, 100 वजा 10, 2520 गुणिला 100 छेदस्थानी वजाबाकी 90. लेकरांनो, शून्याला शून्य घालवा.
हा भाग द्या, वाटल्यास एक पायरी वाढवा. 252 गुणिला 100 भागीला 9, दोन्ही 18, 7 उरले, झाले 72, 9 8 72. म्हणजे काय तर 28 गुणिला 100 म्हणजे 2800 रुपये. हे काय हो उत्तर सर? तर लेकरांनो, हे आहे या बी ची खरेदी, ही आहे बी ची खरेदी, तर ए ची विक्री. बघा आता ए आणि बी यांचा व्यवहार, ए ने बी ला 50%, किती टक्के? 50% तोट्याने ती वस्तू विकली ए ने बी ला. ही आहे बी ची खरेदी आणि ए ची विक्री. म्हणून 2800 इथं मांडा, याला गुणिला 100, हा व्यवहार 50% तोट्याचा म्हणून वजा 50, 2800 गुणिला 100 भागीला हे 50. आता हा भाग गेला सर 2 ना, म्हणजे 2800 गुणिला 2 अर्थात 5600 रुपये ही त्या ए ची खरेदी, अर्थात त्या वस्तूची मूळ किंमत. त्या वस्तूची मूळ किंमत किती सर? 5600. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.